ज्या ठिकाणी पुरुषाच्या पाठीशी स्त्री खंबीरपणे उभी असते त्या ठिकाणी आविष्कार हे घडतातच. आजचा हा भाग त्यावरच आधारित आहे. महिला दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, welcome back to the channel. मी अमिया तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत करते. मंडळी, आपण सगळेजण अशा एका restaurant च्या शोधात असतो किंवा नेहमी अशा एका restaurant मध्ये जात असतो जिथे आपल्याला घरगुती प्रकारचं जेवण मिळेल, अफोर्डेबल असेल आणि कधी आपल्याला जेवण बनवायचा कंटाळा आला, कुठे जायचं असेल तर फास्टली आपल्याला त्या ठिकाणी पटकन खाऊन निघता येईल. तर असं एका restaurant मध्ये आपण सगळेजण जात असतो. तसं एक restaurant आमच्यासाठी पण आहे. आम्ही पण त्या ठिकाणी नेहमी जात असतो. कधी पण मला कुठे जायचं राहिलं, पटकन खाऊन पुढे जायचं आहे, अशा वेळी ज्या ठिकाणी स्नॅक्स पण मिळेल आणि जेवण सुद्धा मिळतं असं एक restaurant म्हणजे श्रीपाद. मंडळी, आजचा जो हा ब्लॉग आहे हा women's day special आहे. या श्रीपाद restaurant च्या ज्या ओनर आहेत त्या लेडी आहेत आणि त्यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत, गप्पा करणार आहोत. सगळ्यात आधी मी तुम्हाला या restaurant ची जी ज्युनियर ओनर आहे सायली पाटील तिच्याशी भेट घडवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण सिनियर ज्या ओनर आहेत तिच्याच सासूबाई माधवी पाटील यांच्याशी बोलणार आहोत. यांच्याशी गप्पा मारणं झाल्यानंतर आपण त्यांच्या restaurant ला जाणार आहोत आणि बघणार आहोत ते कशा प्रकारे ते restaurant हँडल करतात. तर चला मंडळी, ही आहे श्रीपाद restaurant ची ज्युनियर ओनर सायली पाटील.
नमस्कार मंडळी.
हाय सायली, कशी आहेस?
हाय अमेय, मी छान आहे, एकदम मस्त.
काय सांगशील या restaurant बद्दल?
ॲक्च्युली Hotel Shreepad हे माझ्या सासऱ्यांनी म्हणजे एक पंचवीस वर्षापूर्वी सुरू केलं होतं आणि मग त्यांच्या पश्चात आम्ही तिघंजणं हे बघतो. तिघंजणं म्हणजे मी, माझ्या सासूबाई आणि माझा नवरा ओजस, असं आम्ही तिघं मिळून बघतो. ॲक्च्युली हे Hotel Shreepad Pune Mulshi road जो आहे तिथे पिरंगुट इथे आहे. पुण्यातून कोकणात जाणारे, लवासाला जाणारे, मुळशीकडे जाणारे, सगळ्यांचं आवडतीचं ब्रेकफास्ट म्हण, लंच, ब्रंच, स्नॅक्सचं अगदी आवडतीचं ठिकाण, म्हणजे जे आवर्जून थांबतात. ॲक्च्युली तसं पाहायला गेलं तर ओजस म्हणजे माझा नवरा, तो होल अँड सोल म्हणजे सगळं बघतो. आम्ही दोघी म्हणजे त्याचा एक सपोर्ट सिस्टीम आहोत, म्हणजे त्याच्या पाठीशी असणं कायम.
पण ते सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि कारण की behind every successful man there is a woman आणि तुम्ही दोघींचा एवढा छान सपोर्ट, स्त्रीचा पॉवर आपण ज्याला म्हणतो त्या एखाद्या पुरुषाच्या जवळ असेल तर अजून काय पाहिजे?
अगदीच अगदीच.
<laughs>
आणि ॲक्च्युली आम्ही छोटे छोटे काहीतरी इनोव्हेशन करतच असतो. म्हणजे एक आता एक छोटं एक्झाम्पल द्यायचं झालं तर हे असे छोटे छोटे फॅन आणलेत जे आपण लहान असताना ते असे उडवायचो बघ, तसे ठेवलेले आहेत.
खेळायचं.
म्हणजे जे कोणी छोटे छोटे मुलं येतील आम्ही त्यांना तो एक एक फॅन देतो आणि ते मनापासून एन्जॉय करतात. म्हणजे काही मुलं तर त्या फॅनसाठी आईबाबांना घेऊन येतात इकडे की मला फॅन हवाय, आपल्याला तिकडे जायचंय.
आणि प्लस आम्ही एक ब्लॅकबोर्ड बनवला आहे जिथं लहान मोठे सगळे आपापला रिव्ह्यूज लिहितात, ड्रॉइंग काढतात, त्यांचं त्यांचं क्रिएटिव्हिटी तिथे दाखवतात. मग आम्ही त्याचे छान फोटो काढतो, व्हिडिओ काढतो आणि सगळ्या मेमरीज कॅप्चर करतो.
आणि हे काम तुझं आहे, मला माहिती आहे. खूप छान रील बनवते सायली. तुम्ही यांच्या इंस्टाग्राम पेजला पण जाऊ शकता आणि बघू शकता, खूप छान रील सायली तू बनवतेस.
Thank you Ameya. आणि आता तुला माझ्यापेक्षा जास्त छान ह्याची माहिती आमच्या आई तुला जास्त छान देऊ शकतील.
हो नक्कीच. आणि याच्यानंतर आपण या restaurant च्या ज्या सिनियर ओनर आहेत माधवी पाटील त्यांच्याशी बोलणार आहोत.
काय म्हणते, काय आज खास काम?
आज खास म्हणजे खास तुमच्याशी आज आम्ही बोलायला आलो आहे, त्याचं रिझन खास आहे ते म्हणजे वुमन्स डेचं. आणि तुम्ही इतके छान व्यक्तिमत्व आहात, मला खूप दिवसांचं तुमच्यासोबत एक व्लॉग शूट करण्याची इच्छा होती पण काही कारणाने ते शक्य झालं नाही. तर आज तो मुहूर्त आलेला आहे आणि तो छान मुहूर्त आहे की जागतिक महिला दिनाच्या निमित्त आज आपण हा व्लॉग शूट करतो आहे. आणि तुम्ही एक लेडी तो इतकं सुंदर restaurant हँडल करता, चालवता, एवढ्या वर्षापासून तुम्ही ते हँडल करत आहात. तर म्हटलं आज सगळ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवूया, तुमची स्टोरी पोहोचवूया, म्हणून आपण हा व्लॉग शूट करतोय. तर मला तुम्हाला सगळ्या प्रेक्षकांना तुम्ही तुमची सगळ्यात आधी माहिती द्या आणि तुम्ही हे कसं restaurant सुरू केलं याबद्दल जरा सांगा.
नमस्कार, मी माधवी पाटील, दिलीप पाटील माझे मिस्टर. आम्ही पिरंगुटला पुण्याहून शिफ्ट झालो आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आम्ही इथे इंडस्ट्रियल इस्टेट बांधायला घेतली. त्यावेळेला इथे जेवायला काही नव्हतं, त्यामुळे आम्ही एक धाबा चालू केला. त्याच्यानंतर अठ्ठ्याण्णव साली आम्ही इंडस्ट्रियल एरियात आतल्या बाजूला अन्नपूर्णा नावानी हॉटेल छोटं एक चालू केलं.
हम्म.
तिथे मराठीतल्या पुरुषोत्तम बेर्डे या नाटककाराची ई टी व्ही मराठीवरती टुरटूर नावाची सिरियल होती.
हम्म.
त्याचं शूटिंग अप्रॉक्सिमेटली दोन वर्ष अल्टरनेट वीक आपल्या इथे झालं आणि त्या लोकांची जेवायची, राहायची, खायची, प्यायची शंभर जणांची टीमची सगळी सोय आमच्याकडे होती.
वा. तर ती घरी किंवा restaurant ला?
वेगळ्या वेगळ्या रेस्टॉरंट्सला आम्ही फक्त त्यांना राहायला नेत होतो, कारण त्यावेळेला घर खूप लहान होतं, त्यामुळे सगळ्यांना अकोमोडेट करणं शक्य नव्हतं.
अच्छा, बरं, शक्य नव्हतं.
आणि त्यावेळेला दिलीप प्रभावळकर, विजय कदम, विजय चव्हाण, निर्मिती सावंत हे सिनियर्स आणि नव्यातले आत्ता मकरंद अनासपुरे, कमलेश जाधव, कमलेश सावंत, गणेश सावंत वगैरे ही मुलं ही सगळी इथे येत होती, राहत होती.
अच्छा. हम्म. अच्छा.
आम्ही सगळे मस्त मजा करायचो.
हम्म, हम्म,
आणि दोन हजार साली मग मेन रोडला जागा मिळाली, तसं आम्ही तिकडे हॉटेल शिफ्ट केलं आणि ते आता श्रीपाद नावाने गेले चोवीस वर्ष आम्ही चालवतो.
हम्म. अच्छा.
म्हणजे श्रीपाद नावाला चोवीस वर्ष झाले.
श्रीपाद नावाला चोवीस वर्ष झाली आणि त्यात माझा मुलगा, सून, मी, आम्ही सगळे घरचेच लोक असतो.
त्यांचा मुलगा आणि सून सुद्धा खूप छान प्रकारे त्यांचा वारसा पुढे नेत आहेत, ते बघून खूप छान वाटतं. त्यांना सुद्धा आपण यापुढे भेटूया. restaurant ला गेल्यावर मी त्यांच्याशी तुम्हाला भेट करून देणारच आहे. पुढे
या याच्यामध्ये आपल्याकडे आपण बरेचसे Maharashtrian कुझिन्सच जास्ती करून करतो. त्याच्यामध्ये आपलं थालीपीठ, मुगाची भजी, pitla bhakri या स्पेशालिटीज आहेत.
चला आता आपण यांच्या restaurant ला जाऊया.
या restaurant च्या एका बोर्डवर काही लिहिलेलं आहे जे मला फार आवडतं. त्यामध्ये असं लिहिलं आहे, मुळशी कोकणात जाणारे इथे आवर्जून थांबतात. पिरंगुट परिसरातल्या कारखानदारीतले हक्काने नाश्ता जेवणासाठी येतात. राजकारणातल्या सन्माननीयांचे पक्षभेद विसरून चाय पे चर्चा चे हे हक्काचे ठिकाण. अगदी वाटवाकडी करून सुद्धा इथे हजेरी लावणारे कित्येक. न्याहारी, जेवण, गप्पाटप्पा इथे रंगतात, मैत्र जुळतात, तृप्त होऊनच आपापल्या कामांना जातात. हे बघा, तुम्ही बघू शकता, हाच तो बोर्ड आहे जो इथे लिहिलेला आहे. या restaurant मध्ये लोकांना सगळ्यात जास्त आवडणारे जे पदार्थ आहेत त्या सगळ्यांचे पिक्चर्स तुम्ही या व्लॉगच्या सुरुवातीलाच बघितले. तर चला आता आम्ही जेवून घेतो. मी आज ऑर्डर केलेलं आहे मिसळपाव, जे मला खूप आवडतं. ते असं इतर ठिकाणांसारखं खूप तिखट नसतं, त्यामुळेच लहान मुलंसुद्धा आवडीने खातात.
आता काकूंबरोबर आपण छान गप्पा मारलेल्या आहेतच. काकूंच्या नंतर आता हे restaurant सक्सेसफुली हँडल करत आहेत त्यांचे हे सुपुत्र ओजस पाटील.
नमस्कार.
सायलीला तुम्ही याच्या पूर्वी सुद्धा एका व्लॉगमध्ये भेटलेले आहातच, हॉर्टिकल्चर एक्झिबिशनच्या.
हॅलो.
दोन वर्षापासून ऍक्च्युली आम्ही इथे येतो आहे आणि इथे सतत येऊन येऊन या कुटुंबाशी सुद्धा आमचं छान एक बॉन्डिंग क्रिएट झालं. आपुलकी कुठेतरी आम्हाला या restaurant मध्ये आल्यावर वाटते. जेव्हा पण आम्हाला वाटतं की घरगुती कुठेतरी आपल्याला खायचं आहे तेव्हा नेहमी आम्ही हे restaurant प्रेफर करतो. तर मला या ब्लॉगच्या दरम्यान ओजसला विचारायला आवडेल की तुला काय वाटतं हॉटेल इंडस्ट्रीबद्दल?
नमस्कार.
की
हॉटेल इंडस्ट्रीचं म्हणाल तर चॅलेंजेस आहेत, सगळीकडेच असतात, ते इथेही आहेत. फार काही सगळं गुडी-गुडी आणि सोपं-सोपं नाही. पण ती करण्याची मजा आहे ती वेगळीच आहे. खूप लोकांशी इंटरॅक्शन होतं, खूप लोकांचे संबंध निर्माण होतात आणि मजा येते काम करताना. It's very good. हे लोकांशी कनेक्ट होणं हेच आजच्या तारखेला जे लोक विसरलेत ते इथे होतं आणि त्याचा खूप आनंद होतो. फक्त एकच सांगेन की हे काय खूप सोपी गोष्ट नाही हॉटेल चालवणं. हे जे लोकांना वाटतं खूप सोपं आहे, तसं नाही.
अर्थात अर्थात.
ही खूप अतिशय परिश्रम आणि तुमची कष्ट करायची तयारी असेल तरच ह्यात पडावं, नाही तर शाण्या माणसाने यात येऊ नये.
वडिलोपार्जित ॲक्च्युली त्यांचा हा व्यवसाय आहे आणि हे restaurant आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे ऑप्शन नाही आहे, त्याला हे करावंच लागेल. आणि खूप मी खरंच सांगते तुम्हाला, हे दोघंही जण खूप छान पद्धतीने हे restaurant हँडल करत आहे काकूंच्या बरोबरीने. तर हे तिघांची पण ड्युटी अगदी लागलेली असते. तुम्ही जेव्हा इथे याल तेव्हा तुम्ही कोणी ना कोणीतरी त्यांच्या घरातलं तुम्हाला इथे हमखास दिसेलच. तुम्ही सॅटर्डे संडे पण कधीही आला ना, तुम्हाला प्रचंड गर्दी या ठिकाणी दिसेल, कारण याचमुळे किती आपुलकी तुम्हाला कुठेतरी या restaurant मध्ये भेटते. आता मी रजा घेते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.